जानेवारी महिना हा सर्वायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाबद्दल जनजागृती निर्माण करणारा महिना म्हणून ओळखला जातो. सर्वायकल कॅन्सर हा मोस्ट ट्रीटेबल आणि प्रिव्हेंटेबल कॅन्सर आहे, जर त्याचे निदान योग्य वेळीच झाले तर. सर्वायकल कॅन्सर हा HPV म्हणजेच ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळे पसरतो. HPV हा एक सामान्य विषाणू आहे आणि मुख्यतः हा लैंगिक संपर्काद्वारे म्हणजे सेक्शुअल कॉन्टॅक्टमुळे होतो. पण योग्य काळजी घेतल्यास आणि लस घेतल्यास याचा धोका कमी केला जाऊ शकतो. मासिक पाळीच्या दरम्यान आणि सेक्शुअल इंटरकोर्स नंतर abnormal bleeding, unusual vaginal discharge आणि पेल्विक रिजनमध्ये पर्सिस्टंट पेन ही काही सामान्य लक्षणे आहेत. अशा कोणत्याही लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. योग्य काळजी घेतल्यास सर्वायकल कॅन्सरला टाळता येऊ शकते. सर्वायकल कॅन्सर टाळण्यासाठी HPV व्हायरसची लस घेणे गरजेचे आहे. सुरक्षित लैंगिक संबंध ठेवणे आणि नियमित तपासणी करणे. पॅप स्मेअर आणि HPV taste या दोन अतिशय महत्त्वाच्या टेस्ट आहेत, ज्या सर्वायकल कॅन्सरच्या अर्ली सिम्पटम्सचे निदान करण्यात मदत करतात. चला तर मग या जानेवारी महिन्यात आपल्या प्रियजनांना सर्वायकल कॅन्सरबद्दल जागरूक करूयात. लक्षात ठेवा, योग्य काळजी आणि वेळेवर कृती केल्यामुळे सर्वायकल कॅन्सरवर मात करू शकतो. Thank you.